नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इकडं उभं राहा जरा. तर आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो येळे साहेबांच्याकडून. येळे साहेब, आपला पूर्ण पत्ता सांगा जरा.
अ, मुक्काम पोस्ट कागश, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कर्नाटक बाउंड्रीपासून जस्ट दोन किलोमीटरच्या अंतरावरती आपलं फार्म आहे.
हां
ही आपली मुरा म्हैस आहे.
हां बरं बरं हां
येऊन पाच साडेपाच महिने झाले आहेत. सध्या तिला दोन टायमाचे मिळून पाच साडेपाच लिटर दूध आहे.
एक मिनिट. हां हां खाली रेडी आहे.
खाली पारडे आहे.
पिंटू, धार धार दिखा दे.
हो
हां, चांगली धार वगैरे चारो स आचल बराबर आहे ना पिंटू? धारबीर बराबर आहे ना? तर तिला दूध आहे आता. तर ही म्हैस त्यांच्याकडे विक्रीसाठी खाली रेडी आहे, बरोबर?
हो,
रेडीसुद्धा दाखवतो तुम्हाला. थांबा थांबा, ते पाठीमागं म्हैस घाबरायला लागली. तर ही बघू शकता तुम्ही म्हैस किती वेताची पाहू?
ही तिसरी येत आहे.
तिसऱ्या वेतात वेलेली आहे. बेल्टच्या काय विषय, तिच्या गळ्यात बेल्ट आहे,
अ, तिच्या गळ्यामध्ये आपण सेन्सर टाकलेले आहेत.
सेन्सरचा बेल्ट आहे का?
हां, त्याच्यामधून आपल्याला हे समजते की म्हैस आजारी आहे का, अ, तिने आज चारा किती खाल्ला आहे, रवंथ किती केला आहे, हिटवर आली आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात त्याच्यामधून.
हां, समजतात. तर वेल्यानंतर दूध किती दिलेलं आहे पाहुणं?
अ, हिनी वेल्यानंतर बारा साडेबारा तेरापर्यंत दूध दिलेलं आहे आपल्याकडे.
बारा तेरा साडेबारा तेरा लिटरच्या आसपास, बारा लिटरच्या आसपास दूध दिलेलं आहे.
हां
तर खाली रेडी पण आहे का?
हो, खाली रेडी पण आहे. ॲक्च्युली तिला कसं म्हणावं असं खुराक नव्हतं, इथं आपल्याकडे माणूस नसल्यामुळं.
हां.
आता तिचं प्रॉपरली सेटअप चालू झाला
तर शिंगांची साईज वगैरे व्यवस्थित म्हैस आहे, पण इकडं गावी व्यसन वगैरे टोचतातच.
आहे.
आणि ह्या पंढरपूरचा साईडचा एरिया आहे, म्हणजे या ठिकाणी मशीनला व्यसन टोचायची प्रथाच आहे थोडक्यात, बरोबर?
हो,
<clears throat> नाही तर मुर्रा म्हशीला शक्यतो व्यसन वगैरे नसते हरियाणामध्ये. सडातलं अंतर वगैरे चांगले, धार बी चांगली आहे. तर आम्ही यायला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे त्यांनी धार चालू केली होती, पण तरी दाखवायचा प्रयत्न आहे. ज्यांना खरेदी करायची त्यांनी तुम्ही स्वतः येऊन धार काढून दोन टाईम चेक करून बघून खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. किती दिवस लावलेली आहे का म्हैस आता?
जस्ट लावून एक मला वाटते सत्तावीस अठ्ठावीस दिवस झालेत, पण कन्फर्म नाही आहे अजून.
हां, कुठलं काय भरवलं तिला?
आपण ए बी सीचं ए बी सीचं अभिमन्यू भरलं.
अभिमन्यू अभिमन्यू हां, सॉर्टेड.
हां, शॉर्टेड भरलं ते पण शॉर्टेड भरलं.
अभिमन्यूच्या सॉर्टेड भरवलेलं आहे मित्रांनो त्यांनी. कुठून मागवलं होतं?
आपले हे डॉक्टर आप्पासाहेब पाटील यांच्याकडून मागवलं होतं आपण.
आप्पासो पाटील, डॉक्टर आप्पासो पाटीलकडून सिमेंट त्यांनी आणलं होतं मित्रांनो. बघू शकता सड वगैरे व्यवस्थित आहेत एकदम खाली झाल्यानंतर, आणि सडांमध्ये कुठलं मांस किंवा काही नाही, एकदम कास पण मोकळे झालेले आहे.
हे बघू शकता. हो काय पिंटू? तर ही म्हैस त्यांच्याकडे विक्रीसाठी आहे. दूध दिखाते की दोन अडीच लिटर आहे, अडीच लिटरच्या आसपास, दोन लिटर, अडीच लिटर, तीन लिटरच्या आसपास आहे.
हां, आरामशीर.
एकदम मोकळी बांधलेली आहे आता, असं काय यांचं विशेष डाईट नाही आहे इथं. तर ही विक्रीसाठी खाली रेडी आणि एक महिन्याच्या आतमधली लागवड झालेली आहे. किंमत वगैरे काय
अं, किंमत फोनवर सांगू आपण.
फोनवर का?
हो.
किंमत त्यांना फोन करा, किंमत फोनवर सांगितली जाईल असं सांगतायत मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याचं वेगवेगळं जजमेंट असतं, तर आपण किंमत विचारायचा प्रयत्न करतो, तर ते फोनवर सांगितली जायला बोलतात. विचार फोन करू शकता तुम्ही. ते आणखी दुसरी काय विकायला, ही विकायची का?
हां, ही गावठी आहे.
ही पंढरपुरी बघू शकता, आपल्या चॅनलवर पहिलीच म्हैस आहे. ही किती वेताची भावना?
अं, ही दुसऱ्या येताची.
दुसऱ्या वेताची का?
हो.
किती दूध देते वेल्यानंतर?
वेल्यानंतर साहेब ही नऊ नऊ लिटर दूध देते.
म्हणजे दिवसाला नऊ लिटर.
दो हां, दिवसाला नऊ लिटर.
हां, दिवसाला नऊ लिटरची क्षमता आहे दुधाची. आता काय कंडिशन आहे याची?
आता ही एक टायमावरती आहे. एक टायमाला आपण सध्या सकाळी साडेतीन लिटर दूध देते.
हां, एकच टाईम साडेतीन लिटर.
हां,
सड वगैरे व्यवस्थित आहे सगळं.
सगळं व्यवस्थित आहे, काही खोड नाही.
हां, साडेतीन लिटर दूध. हिला पण रेडी आहे का खाली?
हां, हिला पण रेडी आहे.
तर मित्रांनो ही पण त्यांच्याकडे विक्रीसाठी. हिच्या लागवडीचं वगैरे काय?
अं, हिला पण लावलेले आहे.
हां,
अं, एक महिना पाच दिवस झाले तिला.
एक महिना पाच दिवस.
हां, ही पण ए बी सीच्या बुलनेज, शॉर्टेड बुलनेज गाभण आहे, म्हणजे अं, लावले तिला.
ए बी सीच्या शॉर्टडच भरलेला हिला पण.
हां,
पण हिला काय जास्त फायदा नाही हो ए बी सीचा भरून.
नाही ते आपल्याला शोक होती अं, त्यामुळं.
हां, हाऊस बडी ठेवली होती.
हां हां,
तर ह्या पट्ट्यात <clears throat> अशा म्हशी चालतात मित्रांनो. पिंटू बाई जरा खोल के दिखा दे ना. तर ह्या पट्ट्यामध्ये अशा म्हशी चालतात पंढरपूर साईड, आणि ह्या पट्ट्यामध्ये दूध खायला वगैरे <clears throat> आणि चांगले दूध पण देतात.
ही फॅटला साहेब एक नंबर आहे.
किती फॅट आहे हिला?
हिची अं, साधारण आठच्या वरती फॅट लागते.
आठ झिरोच्या आसपास फॅट आहे. म्हशीची तब्येत वगैरे पण चांगली आहे. फक्त या म्हशींचे शिंग थोडे मोठे असतात आणि जातीमध्ये म्हणजे पंढरपुरीमध्ये शिंग मोठेच असतात.
हम्म. आणि एकदम गरीब आहे, धार कोणाला पण काढू देते.
आणि ही पंढरपुरीमध्ये प्युअरिटी आहे हिला, प्युअर आहे जातीची.
हां.
हे शिंग बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये वगैरे बघितलेलं असतील शिंग की किती मोठे शिंग आहेत. पंढरपुरी जातीमध्ये शिंग मोठेच असतात. ही बघू शकता, ही दुसरी म्हैस आहे विक्रीसाठीची. तर सोडून वगैरेच चला दे चला दे. तर म्हशीची पोझिशन लक्षात येते मित्रांनो. लय उसके बच्चे के पासले त्यांचा गायींचा फार्म आहे, पण एक त्यांना ही आवड होती म्हशींची. हा हे वासरू आहे तिचं, बरोबर.
हम्म.
ती रेडी आहे तिची, रेडी पण व्यवस्थित दिसलेली आहे, बघू शकता तुम्ही. लय साईड. आणि त्या पंढरपुरीची ही रेडी आहे.
हे बघू शकता, हे पंढरपूर हिचे आत्ता शिंग येतं, चेहरा वगैरे त्या जातीमध्ये जे प्युअरिटीमध्ये काम करतात त्यांना माहीत असेल की काय जी क्वालिटी आहे ती. शिंग आत्ता हिचे पण भरपूर मोठे व्हायला लागलेले आहेत. चमक वगैरे हिला चांगली. ही त्या दुसऱ्या म्हशीचं रेडी का?
हो
दोन्ही वासरं आहेत आणि दूध पण आहे, लागलेले आहेत. पण तुम्ही लागलेल्याची जास्त खात्री धरू नका, बरोबर?
बरोबर.
कारण की चेक करून नाही त्याच्या आणि खाली वासरं आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर बघू शकता त्यांच्या गायींचा फार्म आहे. खोल जरा पेंटू. तर ह्या दोन म्हशी विक्रीसाठी आहेत मित्रांनो त्यांच्याकडे आणि त्यांचा एच एफचा फार्म आहे. एच एफमध्ये काम करतात ना, एच एफमध्ये काम करतात, बघू शकता तुम्ही. मुक्त गोठा आहे. किती गाय आहेत पाहुणा आपल्याकडे?
टोटल आपल्याकडे बारीक मोठे सध्या बावीस जनावर आहेत.
बावीस जनावर आहेत. गाय बी विक्रीला आहे का काय?
अं, गाई एक विक्रीला आहे.
तर बघू शकता एच एफचा फार्म आहे, एच एफमध्ये काम करतायत ते. सगळ्या गायींना बेल्ट वगैरे, तुम्ही बेल्ट
हो हो, जी गाई अं, भरवलेली आहे तर प्रत्येक गाईला आपण बेल्ट बेल्ट लावलेला. आपण आपल्याकडे सध्या पंधरा बेल्ट आहेत असे टोटल.
हां, मशीनमध्ये काम करता का ते बेल्ट?
पंधरा बेल्टमध्ये आपल्याला करतो ना.
मशीनमध्ये पण काम करतायत मित्र. <clears throat> तर त्याच्यावर आपण विचार करणार आहे की प्रत्येक गाईला, म्हशीला किंवा गाईला जर काही ताप वगैरे असेल त्याच्यापर्यंत कळतं का?
हां, लगेच अलर्ट येतो आपल्याला
टेम्प टेम्परेचर वगैरे असेल, हीटवर वगैरे आलेले असेल किंवा बाकी काही जर प्रॉब्लेम असेल तर ते कळवतं, अलर्ट देतात. कुठली गाय विक्रीसाठी आता?
इकडे.
तर चांगल्या गायी आहेत मित्रांनो. गायींमध्ये आपलं काम नाही आहे, पण इथं होता फार्म म्हणून त्यांचा कव्हर केलेला आहे वगैरे ह्यांनी तयार केल्या. आता ह्या दोन पाड्या तुमच्या घरीच तयार केल्या का?
हो हो, ह्या दोन्ही आपण घरीच तयार केलेत.
चांगल्यात लांबीला वगैरे बघू शकता, स्ट्रक्चर खूप छान आहे यांचं.
ह्या
कुठले सिमेंट्स वगैरे वापरता गायमध्ये?
यांना आपण आरमाडा वापरला आहे.
आरमाडा का?
हां, शॉर्टेड आरमाडाने सगळे आपण कालवडी तयार केले.
चांगले सिमेंट्स आहेत. गाभण आहे का दोन्ही पण? ह्या प्रेग्नंट आहेत, कास वगैरे दिसतात थोडे थोडे त्यांना.
हां, दोन्ही गाभण आहेत. हो हो, हिला आत्ता साडेतीन महिने झालेत. हिला साधारण दोन एक महिने झाले.
ह्या पाड्या वगैरे काय विक्रीसाठी आहे का?
नाही,
पाड्या तयार केल्या आहेत, विक्रीसाठी नाही आहेत.
हे आपण आपल्याच फार्मवर तयार केले, त्यामुळे ही विक्री नाही सध्या.
फार्म बोन आहेत ह्या, फार्मवरतीच बनवले आहेत आणि ह्या छोट्या छोट्या इकडे पण आहेत.
हम्म. हम्म.
एकदम कमी खर्चातला शेड आहे, बरोबर?
हो,
कमी खर्च आहे, मुक्त गोठा आहे त्याच्यामध्ये. आता दूध मिल्किंग झाली का? आता मिल्किंग झाल्यानंतर हा त्या मुक्त गोठ्यामध्ये सोडतात.
झाली, मिल्किंग झाली.
ना तर ह्या पट्ट्यामध्ये तुमच्या गाय भरपूर आहे का?
गाय आमच्याकडे एच एफचं काम भरपूर असतं.
एच एफमध्ये या पट्ट्यामध्ये चांगलं काम झालेलं आहे मित्रांनो. दुधाची लाईन सगळं बँगलोर बँगलोरहून आणतात गाय तुमच्याकडे जास्त?
हो, बेंगलोर.
तुम्ही कुठून आणले त्या गाय?
आपण दोन बेंगलोरवरून आणलेत, तीन पंजाबवरून आणलेत.
हां, तर दोन्हीकडे पंजाब बँगलोर काय फरक वाटला तुम्हाला?
बेंगलोर चांगलं आहे.
बँगलोर चांगलं आहे का?
हां, बेंगलोरची क्वालिटी आपल्या वातावरणात सूट पण होते.
हां, तुम्हाला जवळ आहे ना इकडून बँगलोर?
पंजाबच्या गाई आपल्याकडे सूट होत नाहीत. हां, जवळ आहे.
तर बँगलोरच्या गाय आणलेल्या आहेत त्यांनी. गायींमध्ये चांगलं आत्ता सध्या थोडे रेट कमी आहेत, पण पाठीमागं कधी चालू केला फार्म सर?
दोन हजार एकोणीसला
दोन हजार एकोणीसला. त्यावेळेस रेट काय होते दुधाचे?
तेव्हा दुधाचे पस्तीसच्या आसपास होते.
पस्तीस. आणि आज किती आहे? दोन हजार पंचवीस.
आज दोन हजार पंचवीस आहे.
आ आज रेट?
आत्ता रोज तो पण पस्तीस झाला आहे.
हां, म्हणजे बघा शेतकऱ्याची कशी अवस्था आहे की दोन हजार एकोणीस महागाई किती वाढते काय वाढते तरी रेजा रेंज दुधाचे रेट एकंदरीत तेवढाच धरून राहिला, बरोबर? त्याच्यामुळेच अर्थव्यवस्था कोलमडली जाते. त्याच्यामुळे थोडं काम मशीनवर सुद्धा केलं पाहिजे त्यांचा. आणखी काय सांगायची पाहुणं तुम्हाला?
दूधधंदा हा एक शेतीला जोडधंदा आहे.
हम्म.
प्रत्येक शेतकऱ्याने एखादी मुरा, एक दोन मुरा आणि एक दोन याच्या पाळाव्यात.
हम्म. हम्म.
त्यांना कसं महिन्याचं दहा दिवसाचं जे बजेट आहे ते बजेट कोलमडत नाही, त्यांना पैसा येतो त्या दुधाच्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
आणि थोडं तेवढंच चार पाच जर जनावर असतील तर त्याला सांभाळायला सोपं जातं.
हम्म.
आपल्या जर शेतातून चारा निघतो तो चारा वेस्ट जात नाही, त्या चाऱ्याच्या माध्यमातून आपली जनावरे जगतात आणि आपली आर्थिक गरज पण भागून जाते.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला मी एकच सांगेल की बाबा एक दोन चार मुरा, आता मुरा तर सध्या ब्लॅक गोल्ड आहे.
हम्म. ब्लॅक गोल्ड आहे.
सध्या मुराला म्हणजे म्हशीला एवढी मागणी आहे की विचार नाही करू शकत.
हम्म.
आणि सध्या पंजाबची हरियाणाची परिस्थिती बघता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या फार्मवरती घरी आपल्या एक दोन एक दोन मुरा तरी सांभाळावे आणि त्याच्या ब्रिडिंगवरती काम करून चांगल्या क्वालिटीच्या पंधरा वीस लिटरच्या तयार दूध देणाऱ्या म्हशी तयार कराव्यात.
हम्म.
हे आपण मुरा असोसिएशनच्या माध्यमातून सर काम करतच आहोत.
काम.
चांगले चांगले ब्रीड वापरावेत. आपण जे असोसिएशनच्या माध्यमातून आपण बुल सिलेक्टेड केलेत त्या बुलच्या माध्यमातून पी टी बुलच्या माध्यमातून म्हशी गाभण करून त्याच्या पारड्या तयार कराव्यात.
हम्म. पी टी बुल. तर येणारा काळ मित्र चांगला असणार आहे. कल्पना खूप चांगली आहे, जास्त खर्चिक पण आहे आणि योग्य आहे. आता काय परत दिवसभर मोकळ्याच असतात.
आता दिवसभर मोकळे असतात.
तर तुम्ही असंच जर मशीनचं जर ह्याच्यामध्ये जोड केलं तर मुक्त गोठा रेडी संगोपन असेल, खूप चांगल्या प्रकारे होईल. तर मित्रांनो यांच्याकडे दोन म्हशी मेन पर्पज आहे विक्रीसाठी आहेत. ह्या पंढरपुरीची किंमत किती? का ती पण फोनवरच?
ती पण फोनवर सांगू.
फोनवर किंमत सांगणार आहेत मित्रांनो. पंढरपुरीची पण खाली रेडी आहे, तिला दूध आहे साडेतीन लिटर, एकच टाईम दूध देते आणि ती मुर्रा म्हैस आहे. ह्या दोन्ही म्हशी जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर त्यांच्या मोबाईल नंबरला संपर्क करा. पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मुक्काम पोस्ट कागज, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हं.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव सत्तर अठ्ठेचाळीस सत्तावीस सत्तावीस.
तर या नंबरला तुम्ही संपर्क करा मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.